Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लोकांना आकर्षित करण्यासाठी मुलींनी घातली तोकडी कपडे. विट्यात पाडव्या दिवशी झाला तमाशा. कलावंतांमध्ये जुंपली, उडाला गोंधळ.
आमची पिढीने पिढी गेली इथं तमाशा आमचा इथे गुलाब तासगावकर, छाया नागजकर, माया तासगावकर. पण आता जी निघले ती वेगळेच काम आहे. बाया चड्डीवर इथं थांबते त्या आणि गिऱ्हाईक आत बोलून घेते त्या. मग बाकीच्या तमाशगिरांनी काय करायचं मला सांगा तुम्ही. आणि ते मी पोरा पोरासनी बोलून घेते त्या चड्डीवर. आमचा पारंपरिक तमाशा आहे, हे असं नाही चाललं पाहिजे आणि ह्याची कोणीतरी आमचं दखल घेतली पाहिजे.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सर्वत्र यात्रा जत्रांचा हंगाम सुरू झाला असताना मनोरंजनासाठी तमाशा बुक करण्यासाठी अनेक तमाशा राहुट्यांवर लोकांची गर्दी वाढतीये. विटा येथेही खानापूर रस्त्यावर अनेक तमाशा कलावंतांच्या राहुट्या लागल्या. गेल्या अनेक वर्षापासून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या ठिकाणी शुभारंभ केला जातो. अनेक जण हा मुहूर्त साधून आपला तमाशाचा फड बुक करण्यासाठी या ठिकाणी बसलेला असतात. मात्र याच दिवशी या ठिकाणी मोठा गोंधळ उडालाय.
होत
पारंपरिक
नऊवारी नऊवारी साडी चाळ पाहिजे, काढलं पाहिजे एका बायच्या पायात चाळ नसलं तर.
रेश्मा रेश्मा पारंपरिक लोक
हे बाई, चाळ आहे का तुझ्या पायात? ही कसं आहे गाववाल्यांना कळलं पाहिजे.
रेश्मा दीदी, पारंपरिक लोककलेला काळीमा फासणारे हे नवीन तमासगीर.
गाववाल्यांना कळलं पाहिजे. हे तुमच्या पायातली चाळ नाही, तुम्ही बिन चाळाचं नाचताय कशा? तुमचा बुचडा नाही. डायरेक्ट वरात चालू करणार आहे कोण?
आमची पिढ्यानी पिढ्याची लोककला लोप पावायला लावणारे हे नवीन तमासगीर.
गणगवळण चालू केल्याशिवाय वराती चालूच शकत नाही.
पारंपरिक काय नाही हो.
सुपारीवाल्याने सुपारी द्यायला येणाऱ्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. पारंपरिक बाज आपण बघूनच काय असेल ते ठरवावं.
आज अ, खरं तर गेली अनेक वर्ष तुम्ही अ, कला, तमाशा कला जिवंत ठेवलेली आहे, तमाशा कला दाखवता इथं. अ, काल गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या ठिकाणी शुभारंभ झाला, काय सांगाल?
नाही, यावर्षी महाराष्ट्रभरात उत्साहानं यात्रा जत्रा उत्सव साजरा केला जात आहे. तमाशा कलावंत आपापले फड फड घेऊन आपल्या सांगली जिल्ह्यात मोठ्या आशेनं आलेले आहेत. आपल्या भागात द्राक्ष बाग आहेत, सोनं चांदी व्यावसायिक, पोल्ट्री व्यावसायिक असे उत्स्फूर्तपणे देणगीदार असल्यामुळं आपल्या भागातल्या यात्रा मोठ्या प्रमाणात साजऱ्या होतात. आणि काल गुढीपाडव्याच्या निमित्तानं अं, बऱ्याच बऱ्याच तमाशा फडांचं चांगलं बुकिंग झालं आणि वातावरण उत्साही आहे.
अ, या ठिकाणी असा एक प्र प्रकार निदर्शनास आला की इथं टोकडी कपडे घालून काही मुलींना बसवलं होतं लोकांना इथं आकर्षित करण्यासाठी यात्रा कमिटीसाठी. काय नेमकं सांगाल ते?
नाही नाही काल जो काल जो प्रकार घडला ना ते अं, बाहेरून आलेले कलाकार मुंबई पुण्याचे वगैरे होते, ती स्टँडर्ड मुली होत्या. त्यांचं ड्रेस आम्ही त्यांना जागेवरच सांगितलं की असं काही लोककला आहे, लोककला टिकवण्यासाठी आपल्याला असं असं काही के प- प्रकार घडता कामा नये. त्यांना कपडे वगैरे घालण्याची पूर्णपणे आम्ही ही ताकीद दिली की असला प्रकार चालता कामा नये. आणि केंद्र प्रमुख असल्यामुळे ह्या ह्या केंद्राची आपल्यावर जबाबदारी आहे, नावाजलेलं केंद्र आहे. विटा केंद्र हे पाच जिल्ह्याच्या मध्य ठिकाणी येतं. गेले शंभर वर्ष झालं विट्याला तमाशाचं फड इथं भरलं जाते ते. तर क तमाशाच्या फ तमाशा कलेला कुठं गालबोट न लाग लागलं नाही पाहिजे ह्यासाठी आम्ही त्यांना ताकीद वगैरे दिली. काही सुद्धा बाकीचा प्रकार काय घडला नाही.
पण असे व्हिडिओ बाहेर आलेत की त्यांनी टोकडी कपडे घातले, तुम्ही समज दिली.
नाही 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 ऐका की टोकडी कपडे घातलेले नव्हते त्यांनी, पुरी पॅन्ट शर्ट वगैरे असं म्हणजे अं, काय म्हणतात मॉडर्न कपड्यावरती होते. आणि इतर छोटे तमाशेवाले होते, त्यांचं म्हणणं काय होतं, ही पारंपरिक कला आहे, ह्याच्यात साडी नऊवारीवरती मुली फिरल्या पाहिजेत. तर सतरा अठरा वीस वर्षाच्या मुली शक्यतो कार्यक्रमाला वापरतात आणि असं बाहेरच्या वेळेला ते त्यांचं इतर कपडे घालतात. तर आम्ही ते सुद्धा सांगितलं की आपण कलेला बाहेर पडत असताना आपली कला दाखवाय बाहेर पडलोय घरातून, तर आपण पण आपलं थोडी मानमर्यादा राखून राहावं.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.